नमस्कार, मी काजल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला रेड स्पिनॅच म्हणजेच लाल माठाची भाजी बनवून दाखवणार आहे. त्याचसोबत लाल माठाची भाजी आपल्या शरीरासाठी वरदान आहे, याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, एक जुडी मी लाल माठाची भाजी घेतलेली आहे. तर या भाजीला आहे ना साफ करून अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अशी भाजी खुडून पण घेऊ शकता, पण माझा मुलगा अशी मोठी मोठी भाजी असेल ना तर खात नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहे बघा भाजी. आणि हो, ही भाजी साफ करून जे देठ उरतात ना ते देठ आहे ना फेकून द्यायची नाहीत. अशा प्रकारे बघा मी देठ फेकून न देता अशा घेतलेले आहेत कट करून. तर याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे भाजी बघा मी दोन ते तीन वेळा आहे ना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे. तर गॅसवर कढई मी आधीच गरम करायला ठेवलेली होती. इथे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवण्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच असतील. कढई चांगली गरम झाली की यामध्ये ना तेल घालून घ्यायचं आहे. ही भाजी बनवण्यासाठी ना जास्त तेलाची आवश्यकता नाहीये, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल इथे तुम्ही घेऊ शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये ना दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत ना मी अशा चिरून घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये घालून घेते. लसूण आहे ना जरा जास्तच वापरायचा इथे. लसणाने आहे ना भाजीला चव छान येते. इथे मी तीन ते चार मिरच्या आहे ना अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत बघा. लसूण आणि मिरची तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. लसणाचा कलर आहे ना हलका चेंज होईपर्यंत आहे ना लसूण भाजून घ्यायचा आहे चांगला तेलामध्ये. लसणाचा कलर बघा इथे चेंज झालेला आहे, हलका सोनेरी झालेला आहे बघा कलर. तर यामध्ये आहे ना एक मीडियम साईजचा कांदा आहे ना मी बारीक चिरून याच्यामध्ये घालून घेते आणि सगळं परत आहे ना मिक्स करून आहे ना चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा. कांदा बघा हलका नरम झालेला आहे, तर यामध्ये ना चवीपुरते मीठ घालून घेते आता. मीठ कांद्यामध्ये मिक्स करून एक दोन ते तीन मिनिटं कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर पूर्णपणे चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे बघा. कांद्याचा कलर बघा चेंज झालेला आहे, सोनेरी रंगावरती कांदा मस्त परतून घेतलेला आहे. तर यामध्ये चिरलेली भाजी घालून घेऊयात.
अशी थोडी थोडी करून भाजी घालून घ्यायची आहे कढईमध्ये आणि हाताने जरा पसरून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना भाजीला सगळी कढईमधली वाफ लागेल. एक मिनिट आहे ना भाजी अशीच ठेवायची आहे आणि मग नंतर उलटण्याच्या साहाय्याने ना भाजी मिक्स करून घ्यायची आहे. अशी बघा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे भाजी, जेणेकरून आहे ना कढईमधली भाजी खाली सांडणार नाही. अशी मिक्स करून घ्यायची. भाजी बघा सगळी मिक्स झालेली आहे. कांदा, मिरची, लसूण सगळीकडे भाजीला लागलेलं आहे चांगलं. तर कढईवरती आहे ना झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आहे ना वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेली आहेत बघा. भाजीला पाणी सुटलेलं आहे बघा आता. तर याच पाण्यामध्ये आहे ना वाफेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर परत एकदा मी सगळी भाजी मिक्स करून घेते आणि परत दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेते भाजीची. या भाजीला शिजायला जास्त वेळ देखील लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ना ही भाजी शिजून जाते. लाल माठाची भाजी आहे ना आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये असे अनेक पोषक घटक असतात जे केवळ आरोग्यासाठीच लाभदायक नाहीत तर त्वचा आणि केसांना निरोगी ठेवण्यासाठीही मदत करतात. लाल माठामध्ये vitamin E, vitamin K, vitamin C, calcium, लोह आणि इतर अनेक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात. याशिवाय लाल माठामधील पोषक घटक शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतात. बघा लाल माठाची भाजी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. तुम्ही देखील ही लाल माठाची भाजी नक्की बनवून बघा. आता लाल माठाची भाजी बनवली तर हे देठ उरले आहेत, तर हे देठ फेकून न देता अशा प्रकारे बघा मी साफ करून घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेले आहेत बघा असे या साईजमध्ये बघा मी कट करून घेतलेले आहेत हे लाल माठाचे देठ. या देठांचा देखील आपल्या शरीरासाठी खूप फायदा आहे. आता हे देठ बघा मी एका डब्यामध्ये काढून घेते. याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घालून थोडंसं पाणी घालून कुकरला आहे ना एक शिट्टी काढून घ्यायची आहे. हे देठ शिजायला ना फार वेळ नाही लागत, कारण कोवळे कोवळे देठ असतात ना हे.
बघा एका शिट्टीमध्ये मस्त देठ शिजलेले आहेत. कढई गरम केलेली आहे, तर यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झालं की यामध्ये आलं आणि लसूण असा मी कुटून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेतलेला आहे. बघा आलं लसूण बघा चांगलं भाजून झालेलं आहे. तर यामध्ये ना सात ते आठ कढीपत्त्याची पाने मी घालून घेते. आलं लसूण आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला बघा भाजलेला आहे. तर यामध्ये ना एक मीडियम साईजचा आहे ना कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेते मी. आणि सगळं एकत्र करून कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. लाल माठाची देठ आहे ना शिजवताना मीठ टाकलेलं होतं, तर यामध्ये ना बेताना मीठ टाकायचं आहे. इथे बघा मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे परत एकदा. तर सगळं मिक्स करून परत एकदा चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बघा सोनेरी झालेला आहे. तर यामध्ये हळद, धना पावडर आणि सफेद तीळ घालून घेते मी. तिखटासाठी आहे ना इथे मी घाटी मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ना ते कुठल्याही प्रकारचा लाल मसाला तुम्ही घालू शकता इथे. तर सगळं बघा एक एकत्र करून घेऊयात. सगळे मसाले बघा एकत्र करून घेतलेले आहेत, सगळे मिक्स झालेले आहेत चांगले. तर यामध्ये ना जे लाल माठाचे देठ शिजवलेले होते कुकरला ते घालून घेऊयात ह्याच्यामध्ये. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं आहे ना परतून घ्यायचं आहे. ही भाजी बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही बघा. असा हलक्या हाताने मिक्स करायचा आहे.
आता यामध्ये ना थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेते मी आणि सगळं परत एकदा मिक्स करून घेते. बघा भाजी रेडी झालेली आहे. किती कमी वेळामध्ये आणि झटपट अशी ही भाजी तयार होते. आता ही तयार झालेली भाजी आहे ना एका डिशमध्ये काढून घेऊयात. बघा दिसायला किती छान दिसते भाजी. जेवढी दिसायला छान दिसते ना तेवढी खायला देखील खूप छान लागते बघा. आता ही भाजी आहे ना लाल माठाची भाजी किंवा ही लाल माठाच्या देठाची भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागते. त्यामुळं ज्वारीची भाकरी बघा एक बनवून घेते मी. ज्वारीची भाकरी देखील इथे बघा माझी बनवून झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे ज्वारीची भाकरी आणि लाल माठाच्या देठाची भाजी किंवा लाल माठाच्या पानांची भाजी अशी बनवून बघा. सर्वांना एक निवेदन आहे, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेलघंटाही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त खा. धन्यवाद.